नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. गेवराई विधानसभेचे भारतीय जनता पक्षाचे विद्यमान आमदार लक्ष्मण पवार हे दहा तारखेला किंवा येत्या दोन ते तीन दिवसात शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करून तुतारी हाती घेणार हे जवळपास निश्चित झालेलं आहे. लक्ष्मण पवार हे भाजपवर नाराज आहेत. लक्ष्मण पवार हे पंकजा मुंडे यांच्या नेतृत्वावर नाराज आहेत. लक्ष्मण पवार हे पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्यावर नाराज आहेत. अशी अनेक कारणं ही त्यांनी स्वतः बोलून दाखवलेली आहेत. सलग दोन वेळा पंडित मुक्त गेवराईचा नारा देत सर्वसामान्य माणसाला सोबत घेऊन पवारांनी पंडितांच्या विरोधात हाबूक ठोकला आणि दोन्ही वेळा पवार हे विजय मिळवण्यात यशस्वी झाले. लक्ष्मण पवार हा तसा साधा सरळ आणि तोंडावर जे आहे ते बोलणारा माणूस म्हणून त्यांची ओळख. त्याचसोबत कुठल्याही कामामध्ये टक्केवारी घ्यायची नाही. वाळू असेल, रॅशन असेल, रॉकेल असेल किंवा इतर जी काही पैसे मिळवण्याची साधनं आहेत त्यामध्ये पडायचं नाही, काम क्वालिटीचं करायचं, गुत्तेदाराकडून रुपया घ्यायचा नाही, अशी त्यांची इमेज गेल्या दहा वर्षात त्यांनी बांधली किंवा ती जपली. त्यामुळं अनेक वेळा जवळचे कार्यकर्ते देखील नाराज झाले असतील, पण त्यांनी त्याची तमा बाळगली नाही. गेवराई शहर असो की गेवराई तालुक्यातील अनेक रस्ते, गावपोच रस्ते हे आजही त्यांच्या कामाची पावती देतात. असं असतानाही आणि तिसऱ्या वेळी देखील म्हणजे येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीच्या वेळी देखील त्यांचं विजय हा जवळपास निश्चित मानला जात असताना लक्ष्मण पवार यांनी अचानक महिनाभरापूर्वी आपण किंवा आपल्या कुटुंबातील कुणीही निवडणूक लढवणार नाही असा निर्णय जाहीर केला आणि जिल्ह्याच्याच नव्हे तर राज्याच्या राजकारणात एकच खळबळ उडाली. नेमकं लक्ष्मण पवार किंवा त्यांचे कुटुंबीय का नाराज आहेत याची साधी दखल देखील पक्षाच्या वरिष्ठांना किंवा जिल्हा नेतृत्वाला घेण्याची गरज वाटली नाही आणि त्यामुळं जास्तच नाराज झालेल्या लक्ष्मण पवार यांनी कार्यकर्त्यांच्या बैठका घेतल्या. या बैठकांमधून एकच सूर आळवला गेला, तो म्हणजे जर का भाजपचं नेतृत्व आपल्याला किंमत देत नसेल, आपल्या प्रामाणिकपणाबद्दल शंका व्यक्त केली जात असेल, लोकसभेत आपण सोबत राहून देखील आपल्यावर जर का गद्दारीचा आरोप होत असेल तर आपण थेट शरद पवारांकडे जाऊन आपलं नाणं जे खणखणीत आहे त्या माध्यमातून पुन्हा एकदा रणांगणात उतरलं पाहिजे असा कार्यकर्त्यांनी आग्रह धरला आणि त्यामुळं आता लक्ष्मण पवार यांनी सोमवारी मुंबई येथे शरद पवार यांची बैठक भेट घेतल्याची आणि त्यांची बैठक झाल्याचं समोर येत आहे. लक्ष्मण पवार किंवा शरद पवार यांच्याकडून याबाबत अधिकृत असा दुजारा कुठलाही दिलेला नसला तरी देखील सूत्रांनी जी माहिती दिलेली आहे त्यानुसार येत्या दहा तारखेला लक्ष्मण पवार हे अधिकृतपणे शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत आणि यामध्ये मध्यस्थी केली आहे ते माजी आरोग्यमंत्री आणि घनसावंगीचे आमदार राजेश टोपे यांनी. राजेश टोपे यांच्या मध्यस्थीनं भाजपचा एक मोठा मासा विद्यमान आमदार हे शरद पवारांच्या गळाला लागलेला आहे. शरद पवारांनी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भाजपला डॅमेज करण्यास सुरुवात केलेली असून समरजित घाटगे असतील किंवा हर्षवर्धन पाटील असतील यांच्यासारखे दिग्गज लोक हे आपल्यासोबत घेत आता मराठवाड्यात लक्ष्मण पवार यांच्या माध्यमातून पुन्हा एकदा भाजपला सुरुंग लावण्याचा प्रयत्न केला आहे. पण या सगळ्या गोष्टीमध्ये कुठंतरी लक्ष्मण पवार यांच्या भावना जाणून घेण्याचा भारतीय जनता पक्षाने प्रयत्न का केला नाही हा सवाल देखील तेवढाच वाजिब आहे आणि त्यावर भाजपच्या श्रेष्ठींनी देखील गांभीर्यानं विचार करणं गरजेचं आहे. जी शुअर जागा होती जिथं फारसे एफर्ट्स घ्यावे लागले नसते त्या आमदाराच्या कामावर, त्या आमदाराच्या नावावर आणि पक्ष कार्यकर्त्यांच्या जीवावर जर का ती सीट निघत होती तर मग त्या ठिकाणी अचानकपणे तो आमदार जर का पक्षत्याग करून शरद पवारांकडे जात असेल तर या पाठीमागं कुठंतरी नेतृत्वाचं काहीतरी चुकतंय किंवा त्या आमदारावर खरोखर अन्याय होतो का याचा विचार गांभीर्यानं होणं अपेक्षित होतं, पण ते झालं नाही. एकूणच काय बीड जिल्ह्याच्या राजकारणामध्ये आजच्या परिस्थितीमध्ये येणारी जी विधानसभा निवडणूक आहे त्या विधानसभा निवडणुकीकडे जर का पाहिलं तर भाजपला केवळ दोन जागा या मिळू शकतात, ज्यामध्ये आष्टी आणि केज या दोन जागेवरच भाजपला उमेदवार उभा करता येतील. बाकी उरलेली जी परळी आहे त्या ठिकाणी विद्यमान आमदार विद्यमान आमदार आणि पालकमंत्री कृषीमंत्री धनंजय मुंडे हे अजित पवार गटाचे आहेत, प्रकाश सोळंके हे अजित पवार गटाचे आहेत. त्यानंतर जी बीडची जागा आहे ती शिंदे सेनेकडं आहे. त्यामुळं या सहा मतदारसंघामध्ये पूर्वी जे भाजपचे तीन चार आमदार असायचे आता ते दोनवर येण्याची शक्यता आहे. आणि असं असतानाही जर का भारतीय जनता पक्षाचे शीर्षस्थ नेतृत्व किंवा जिल्हा नेतृत्व हे जर का या गोष्टीकडे गांभीर्यानं पाहणार नसेल तर येणाऱ्या निवडणुकीत भाजप कोणत्या तोंडानं मतदारांना सामोरं जाणार आणि मतदारांची नाराजी दूर कशी करणार हा देखील एक कळीचा प्रश्न आहे. या सगळ्या गोष्टींचा विचार केल्यानंतर लक्ष्मण पवार यांनी हा जो काही निर्णय घेतला आहे तो योग्य आहे की अयोग्य आहे हे खरोखर मतदार ठरवतील. पण आजच्या परिस्थितीमध्ये लक्ष्मण पवार यांनी जी भूमिका घेतलेली आहे ती खरोखरच योग्य असल्याचं दिसून येत आहे. हे आमचं मत नाही आहे, तिथल्या मतदारांचं मत आहे. कारण एकूणच मराठवाड्यातील जी सामाजिक परिस्थिती बदललेली आहे, मराठा आरक्षणाचा जो विषय गंभीर बनत चाललेला आहे, त्यामुळं मराठा आरक्षणाचे जे काही फॉलोअर्स आहेत, मराठा समाज जो आहे तो भारतीय जनता पक्षावर नाराज आहे आणि त्याचा दगाफटका हा आपल्यालाही बसू शकतो अशी शंका कदाचित लक्ष्मण पवारांच्या मनात आली असावी. त्यामुळे देखील त्यांनी शरद पवारांकडे जाणं पसंत केलं असावं. पण हा दुय्यम भाग आहे. सगळ्यात महत्त्वाचा भाग हाच आहे की लक्ष्मण पवार यांनी त्यांच्या ज्या काही अडचणी आहेत, त्यांचे जे काही प्रश्न आहेत ते सातत्यानं पक्ष नेतृत्वाकडं मांडण्याचा प्रयत्न केला, पंकजा मुंडेंकडं मांडण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यावर कुठलंही लक्ष दिलं गेलं नाही. तोडगा काढणं तर दूरच, पण लक्ष्मण पवार यांचं साधं ऐकून देखील घेतलं गेलं नाही आणि त्यामुळंच एक जो निवडून येणारी सीट होती ती सीट भाजपच्या हातून जाते की काय अशी परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. त्या मतदारसंघाचा एकंदर जर का आजपर्यंतचा राजकीय इतिहास जर का पाहिला तर तिथं पवारांना मानणारा देखील एक मोठा वर्ग आहे. ती जागा सध्या उद्धव ठाकरे यांच्या सेनेकडं म्हणजेच उबाठा सेनेकडं आहे आणि अशा परिस्थितीत तिथं शरद पवार हे लक्ष्मण पवारांना घेऊन त्यांच्यासाठी ती जागा सोडवून घेणार का? युतीमध्ये किंवा आघाडीमध्ये जे काही सध्या तानातानी चालू आहे त्यामध्ये महाविकास आघाडीची एक हक्काची जागा उद्धव ठाकरे यांची घेऊन त्यांची समजूत कशी घातली जाणार या सगळ्या प्रश्नांची उत्तरं येणाऱ्या काळात मिळतील. पण बीड जिल्ह्याच्या राजकारणामध्ये लक्ष्मण पवार यांच्यासारखा एक आमदार जर का भाजप सोडून तुतारीकडे जात असेल तर त्याचा पंकजा मुंडे, देवेंद्र फडणवीस यांनी गांभीर्यानं विचार करणं गरजेचं आहे, हे मात्र निश्चित. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.